राज्यात वेगवेगळ्या विषयांवर जिथे चर्चा सुरू असताना आता एका वेगळ्या राजकीय चर्चेला उधाण आले आहे आणि ती चर्चा म्हणजे कुठेतरी राज्यात मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट हे युती करणार असल्याच्या चर्चांना जे उधाण आलेलं आहे. काही महिन्यांपासून या सगळ्या चर्चा सुरू असताना कुठेतरी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मात्र आपल्या कार्यकर्त्यांना या संदर्भात कुठेही कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यासाठी तात्पुरती मज्जाव केला असताना आता सध्याचं जे चित्र दिसतंय त्यामुळे कुठेतरी लवकरच ही युतीची नांदी जी आहे ती राज्यात पाहायला मिळणार आहे असं चित्र सध्या दिसतंय. नुकतंच डोंबिवली या शहरात मनसेचे आमदार राजू पाटील आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते दीपेश म्हात्रे यांनी एकत्रित येऊन पलावा पुलाच्या समस्येसाठी, त्या प्रश्नासाठी एकत्रित आवाज उठवलेला आहे आणि त्या संदर्भात हे दोनही पक्ष एकत्र येताना दिसत आहेत आणि त्या अनुषंगाने ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरात जिथे मनसे खूप एक मजबूत स्थितीत आहे बदलापूर शहरात आणि त्याचबरोबर मनसेच्या महिला शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर यांचं नाव जिथे आज राज्यातच नव्हे तर देशभरात गाजलेलं आहे, त्या संगीता चेंदवणकर आज आपल्यासोबत या चर्चेत सहभागी झालेल्या आहेत. आपण त्यांच्याबरोबर या युतीच्या संदर्भात, या युती प्रश्नाच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
आपण बघतोय आता नुकतंच डोंबिवली या शहरात मनसेचे आमदार राजू पाटील आणि दीपेश म्हात्रे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते एकत्रित आलेले आहेत. कुठेतरी चर्चा आहे की दोन्ही पक्षांची युती होणार आहे, काय वाटतं या संदर्भात?
खरं पाहायला गेलं तर सन्माननीय राजसाहेब जे आहेत त्या ह्या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि साहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन आम्ही नक्कीच बदलापूर शहरात सुद्धा करू. एवढंच मी आता ह्या प्रसंगी सांगेन, कारण शेवटी आमचे नेते आहेत, ते नेते यावरती वक्तव्य करतील. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ह्या विषयावरती बोलणं खरं योग्य नाही आहे. त्यामुळे राजसाहेब जो निर्णय देतील तो आम्हाला सर आखोपर म्हणजे सर साहेब जे सांगतील ते आम्हाला मान्य असेल.
नक्कीच, मात्र ही जर युती होणार असेल, कारण आता ही युतीची नांदी होताना दिसतेय कुठेतरी डोंबिवली या शहरातून एक कुठेतरी याची बघतोय आपण, बदलापूर शहरात ही जर युती होत असेल तर कसा फायदा होऊ शकतो मनसे पक्षाला?
खूप चांगला फायदा होईल, कारण चौथ्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करणारं हे बदलापूर शहर आहे. डोंबिवलीनंतर आपण बघत असाल तर बदलापूर शहराकडे लोक बघत आहेत आणि मुंबईतून जो येणारा वर्ग आहे तो ठाकरे नावाला मानणारा वर्ग आहे. ठाकरे ब्रँड जे आहे जे संपूर्ण महाराष्ट्रात चालेल आणि ते ठाणे जिल्ह्यात सुद्धा चालेल आणि प्रामुख्याने बदलापूर शहरात चालेल, कारण बदलापूर शहरामध्ये शिवसेना या पक्षाला मानणारी, या चार अक्षरांना मानणारी जी लोकं आहेत, जे जुने जाणते कार्यकर्ते आहेत किंवा जी वयस्कर लोक आहेत, माझे वडीलसुद्धा शिवसेनेचे पदाधिकारी होते, त्यामुळे शिवसेना आणि ठाकरे या नावाला मानणारा जो वर्ग आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि तो जो वर्ग आहे तो बदलापूरमध्ये आत्ता स्थलांतरित होतोय. त्यामुळे भविष्यात किंवा आत्ता जरी इलेक्शन झाले तरी सुद्धा ठाकरे नावाला मानणारे म्हणजे मग उद्धव साहेब असतील किंवा राजसाहेब असतील, तर ह्या दोन्ही ठाकरे नावाला मानणारा वर्ग खूप मोठ्या प्रमाणावर बदलापूर शहरात असल्या कारणाने आणि त्याचबरोबर मराठी वर्ग जो मुंबईतून बदलापूरमध्ये स्थलांतरित झालेला आहे तो जो वर्ग आहे तो सुद्धा वर्ग ठाकरे नावाला मानणारा वर्ग आहे. त्याच्यामुळे ते नाव जे आहे ते नक्कीच चालेल आणि ती जी युती आहे ती बदलापूर शहरामध्ये खूप चांगल्या प्रकारे साथ देईल.
नक्कीच आपण बघतोय स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने ही युती किती महत्त्वाची वाटते आणि ही युती झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकात किती बदल दिसेल?
माझ्या मते म्हणजे माझं वैयक्तिक जे मत आहे ते असं आहे की आज आपण बघत असाल की पूर्ण महाराष्ट्रात असेल किंवा ठाणे जिल्ह्यात असेल किंवा प्रामुख्याने बदलापूर शहरात आपल्याला माहिती आहे की आपल्या न्यूज चॅनलच्या मार्फत आपण बरेचसे विषय म्हणजे उत्तर भारतीय लोकांकडनं जो आपल्या मराठी लोकांवरती अन्याय होत होता किंवा होतो आहे याच्यासाठी मनसे पक्षाकडे येणारा वर्ग जो आहे तो खूप मोठा आहे. प्रत्येक वेळेला मराठी माणसावर जेव्हा अन्याय होतो त्यावेळेला मनसे पक्ष रस्त्यावर उतरतो. माझ्यावर सुद्धा ह्या आंदोलनांमध्ये केसेस झालेले आहेत. त्यामुळे आमच्याकडे येणारा जो वर्ग आहे तो खूप मोठा आहे आणि मराठी वर्ग आहे. त्या मराठी माणसासाठी प्रामुख्याने महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी शेवटचं आशास्थान जे आहे ते सन्माननीय राजसाहेब आहेत आणि आता उद्धव साहेब जर त्यांना जोडीला जर येत असतील तर नक्कीच खूप चांगलं आहे आणि बदलापूर शहरात प्रामुख्याने ह्याचा खूप चांगल्या प्रकारचा आपल्याला एक हे बघायला मिळेल. कारण मुंबईतून येणारा वर्ग जो आहे, मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मराठी सुद्धा लोक आहेत आणि परप्रांतीय लोकांचं सुद्धा बदलापूर शहरामध्ये आता आपल्याला बघत असाल की खूप मोठ्या प्रमाणावर ते आक्रमण व्हायला सुरुवात झालेली आहे. बदलापूर शहरामध्ये फेरीवाले जे आहेत त्यांचं खूप मोठ्या प्रमाणावरती इथे वर्दळ चालू झालेली आहे आणि अशा वेळेला मराठी माणसाला जर चौथ्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या बदलापूर शहरात जर मराठी माणूस टिकावा असं जर लोकांना वाटतंय तर तिसरा पर्याय म्हणून लोक ह्या ठाकरे नावांकडे नक्कीच बघतात.
कुठेतरी 2.5 वर्षापूर्वी राज्यात एक राजकीय मोठी उलथापालथ झाली आणि शिवसेना पक्षाचे दोन गट पडलेले आहेत. एक शिंदे गट झालाय आणि एक आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे. काय वाटतं, बदलापुरातली जी लोकसंख्या आहे ती सगळ्यात जास्त कुठल्या पक्षाकडे कल देईल असं वाटतं, शिंदे गटाकडे की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे? जर आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची आणि मनसेची युती होतीये तर ते चित्र कसं?
नक्कीच ठाकरे गटाला, ठाकरे गट जो आहे म्हणजे मनसे असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, या दोन्ही गटांमध्ये ठाकरे जे नाव आहे हे ठाकरे ब्रँड महाराष्ट्राला आता हवंसं वाटायला लागले. प्रामुख्याने मराठी माणसाला हवंसं वाटायला आणि आजच्या कंडिशनला बदलापूर शहरामध्ये मराठी टक्का आहे हा खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे त्या तोडीस तोड देणारं मला वाटत नाही बदलापूर शहरामध्ये कोण असेल. त्यामुळे ठाकरे ह्या नावाला मानणारा जो वर्ग आहे तो मनसेला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या दोन्ही ठाकरे नावांना नक्कीच कल त्यांचा असेल आणि बदलापूर शहरामध्ये खूप वेगळं चित्र असेल.
एका अर्थी तुम्ही या युतीचं स्वागत कराल?
नक्कीच. साहेब जे सांगतील, मी मगाशी सांगितलं, सुरुवातीला सांगितलेलं की सन्माननीय राजसाहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन आम्ही नक्कीच करू.
नक्कीच. या अनुषंगाने आपण संगीता चेंदवणकर यांच्याबरोबर महत्त्वपूर्ण चर्चा या ठिकाणी केलेली आहे. जर मनसे शहराध्यक्ष राज ठाकरे यांनी जर या युती संदर्भात अधिकृत घोषणा केली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सुद्धा ती घोषणा आली आणि युती जर झाली तर नक्कीच आम्ही शहरात त्याचं स्वागत करू आणि या सगळ्याचा फायदा येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आम्हाला आपसुकच होईल आणि कुठेतरी ठाकरे ब्रँड जो आहे तो बदलापुरात नक्कीच
नक्कीच बदलापूर शहरामध्ये खूप चांगल्या प्रकारचं वातावरण आत्ताच्या कंडिशनला आहे. लोक पर्याय म्हणून बघायला लागलेले आहेत आणि ठाकरे जे नाव आहे ते ठाकरे नाव पहिल्यापासून असल्या कारणाने मराठी टक्का जो आहे तो नक्कीच भरभरून मतदान जे आहे ते ठाकरे नावाला करेल. आणि मी आपल्या माध्यमातून एक सांगेन की ही जर युती जर होते तर ह्या युतीचं स्वागत आम्ही बदलापूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात करू. म्हणजे माझी स्वतःची इच्छा आहे की मी स्वतः जर राजसाहेबांनी अशा प्रकारची युती जर झाली भविष्यात, साहेबांनी जर आदेश दिले आणि आम्हाला तसं काम करावं लागलं तर नक्कीच बदलापूर शहरामध्ये मी हत्तीवरून साखर वाटेन.
नक्कीच या ठिकाणी जी घोषणा जी आहे ती मनसेच्या महिला शहराध्यक्ष संगीता चेंदवणकर यांनी केली आहे. जर युतीची राज्य स्तरावरती जर घोषणा झाली तर नक्कीच त्याचं स्वागत आम्ही करू आणि हत्तीवरून त्याची साखर वाटू अशा प्रकारचं या ठिकाणी वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि याच अनुषंगाने यापुढे दोन्हीही राजकीय पक्षातले अध्यक्ष जे काही प्रमुख जे काही चर्चा करतील आणि त्या अनुषंगाने जे काही निर्णय घेतील तो निर्णय काय असेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर नक्कीच तुम्ही या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येऊन या ठिकाणी युती झाली पाहिजे का, यावरती तुमचं काय प्रखर मत आहे नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.